प्रेरणादायी कथाच्या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज सांगणार आहे एक नवी कोरी कथा. चला तर मग सुरू करूया. ही कथा आहे एक लेखक आणि त्यांच्या प्रवासामधली. एकदा एक लेखक ट्रेनमधून प्रवास करत असतात आणि त्याच्यासोबत काही सहप्रवासी असतात. एक प्रवासी लेखकाच्या समोर बसले असतात आणि ते पान खाऊन ट्रेनच्या त्या कंपार्टमेंटमध्ये थुंकत असतात. लेखक त्यांना विचारतात, अहो तुम्ही का थुंकता? तर तो माणूस उद्धटपणे लेखकांना म्हणतो, अहो मी थुंकीन तर काय पण करील, ट्रेन काय तुमच्या बापाची आहे? लेखक शांतपणे उत्तर देतात, अहो जशी ट्रेन माझ्या बापाची नाही तशी ती तुमच्या बापाचीही नाही. त्यामुळे ट्रेन खराब करणं, तिथे घाण करणं हे चुकीचंच आहे, नाही का? हे वाक्य ऐकल्यावर ती व्यक्ती शर्मेने मान खाली घालते. मित्रांनो, असे अनुभव आपल्यालाही प्रवासादरम्यान येत असतात. व्यक्ती ट्रेन असो, बस असो, रस्ता असो, रेल्वे स्टेशन असू दे, कुठेही असू दे, काही व्यक्तींना काही घेणं नसतं. ते फक्त आपल्या तोंडातून त्या पानांच्या पिचकाऱ्या हे रस्त्यावर, ट्रेनमध्ये, बसमध्ये मारतच असतात. आता या व्यक्तींना काय सांगावं की ही एक पब्लिक प्रॉपर्टी आहे, ही आपली सर्वांची प्रॉपर्टी आहे आणि आपण त्याची काळजी घ्यायला हवी. आपण त्याची काळजी घेणार नाही तर कोण काळजी घेणार? साहजिकच आपण अनेक वेळा पाहतो, येथे थुंकू नये तिथे जास्त घाण असते. असं का बरं? आपण रस्त्यावर थुंकतो, काही लोक रस्त्यावर थुंकतात, हे ते आपल्या घरी थुंकू शकतात का? नाही ना. मग रस्ताच का, मग बसच का, मग ट्रेनच का? या सगळ्या सुखसोयी आपल्याकरता आहे, आपल्या वापराकरता आहे. या जेवढ्या आपण स्वच्छ ठेवू तेवढं आपल्याकरता, समाजाकरता चांगलं. हे लोकांना का कळत नाही? लेखकाने हे जे उत्तर दिलं हे अगदी समर्पक आहे आणि त्या व्यक्तीला सुद्धा याचं वाईट वाटलं असेल. पण म्हणतात ना की अशा व्यक्तींना अशा प्रकारे उत्तर देणं अपेक्षित असतं, नाही त्यांना कळणारच नाही. त्यामुळे आपणही आपला परिसर, पर्यायाने आपला राज्य, पर्यायाने आपला देश हा स्वच्छ ठेवला पाहिजे. तर देश स्वच्छ राहिला, समाज स्वच्छ राहिला, जिल्हा स्वच्छ राहिला तर साहजिकच त्याचा इनडायरेक्टली फायदा हा आपल्यालाच होतो. त्यामुळे प्रत्येकाने हा विचार करावा, प्रवास करताना, कुठेही जाताना रस्त्यावर इतरत्र घाण होणे याची काळजी आपणच घ्यायला हवी, नाही का? हा मेसेज हसणे नक्की आपण लक्षात ठेवू आणि आपण ते करणार नाहीच, पण इतरांनाही ही घाण करण्यापासून रोखायला हवं, वेळोवेळी सांगायला हवं. निश्चित आपण ही गोष्ट करू आपल्या समाजाकरता, आपल्या देशाकरता. धन्यवाद.